नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. दर्शक हो, आज मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस सकाळच्या सात वाजले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण काल दिवसभरातील उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये झालेल्या बदलाविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शक हो, काल दुपारी तीन वाजल्यापासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये जो काही एक हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत होता त्या विसर्गामध्ये दोनशे क्युसेकची वाढ करण्यात आली असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार मुख्य कॅनलमध्ये बाराशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येते. भीमा सीनेच्या बोगद्यामधूनही चारशे क्युसेकचा वाढ करण्यात आलेली असून आज सकाळी सात वाजता उजनी धरणामधून भीमा सीना बोगद्यामध्ये नऊशे क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडण्यात येत आहे. दर्शक हो, काल दिवसभर उजनी धरण व आसपासच्या परिसरात अत्यंत तुरळक पावसाची नोंद झालेली असली तरीही पुणे जिल्हा व घाटमाथ्यावर मात्र काल दिवसभरात संततधार सुरूच होती. त्यामुळे येत्या काही दिवसात दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या विसर्गात किंचित वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आज सकाळी सात वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये अकरा हजार एकशे शहाण्णव क्युसेकच्या विसर्गानं पाण्याची आवक होत असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उजनी धरणामधील एकूण मृत पाणीसाठा हा एकशे दोन पॉईंट तेवीस टी एम सी एवढा झालेला आहे. तर उजनी धरणामधील उपयुक्त पाणीसाठा हा अडतीस पॉईंट सत्तावन्न टी एम सी एवढा झालेला आहे. दर्शको, काल दिवसभरात उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीमध्ये एक टक्क्याची वाढ होऊन उजनी धरणाची पाण्याची पातळी ही बहात्तर टक्के एवढी झालेली आहे. येत्या पाच दिवसात सबंध महाराष्ट्रभर पावसाची संततधार कायम राहणार असून पुणे जिल्हा, सोलापूर जिल्ह्याला पावसाचा येलो इशारा देण्यात आल्याचं हवामान विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून सोळाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग हा ऊर्जा निर्मितीसाठी करण्यात येत असल्याचं आपल्याला माहितीच आहे. त्याचबरोबर उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये होणारा पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्गही सुरूच असून एकूण उजनी धरणामधून सोळा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग हा भीमा नदीमध्ये सोडण्यात येतोय. असं असलं तरीही सीना माढा डावा कालवा, त्याचबरोबर दहिगाव उपसा सिंचन योजनामध्येही कोणत्याही प्रकारचा विसर्ग अद्याप सोडण्यात आलेला नाहीये. दर्शक हो, या उजनी धरणाविषयीच्या त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रभरातील पावसाविषयीच्या महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहायचंय Maharashtra Maza News.